तालबद्ध, लयबद्ध बँडच्या तालावर ते छानस या ठिकाणी संचलन मान्यवरांना या ठिकाणी मानवंदना देण्यात येत आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीचा ध्वज या ठिकाणी माननीय ऑब्झर्वर साहेबांनी या ठिकाणी, जहांगीर साहेबांनी या ठिकाणी धरलेला आहे.
कृपया फोटोग्राफर्स साईडला या.
नांदेडच्या राजर्षी शाहू, महात्मा फुले, ऑक्सफर्ड शाळा अशा वेगवेगळ्या शाळेचे हे विद्यार्थी तालबद्ध, तूलबद्ध, लयबद्ध पद्धतीने.
मान्यवरांना सलामी एनसीसी आणि स्काउट गाईडच्या पथकाकडून देण्यात येत आहे.
आम्ही मुली देखील मागे नाहीत.
एनसीसी आणि.